आताची मोठी बातमी आपण बघतोय, मराठी भाषेला अभिजात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती केंद्र सरकारचा अनेक प्रयत्न केले जात असताना सुद्धा आपण बघितलेले आहेत.
भाषेचा दर्जा मिळालेला आहे. हा एक मोठा निर्णय आपण म्हणू शकतो.
अनेक ज्येष्ठ साहित्यिकांनी सुद्धा यासाठी प्रचंड अपार मेहनत घेतली.
मराठी आहे
भाषा जिथे जिथे
मराठी
आणि आता
जगते आहे,
भाषेला अभिजात
बातमी
जगवली जाते आहे, वापरली जाते आहे.
भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. केंद्र सरकारनं आपल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा निर्णय घेतलेला आहे.
विचारवंतांची, अनेक साहित्यिकांची मोलाची मदत झालेली आहे. त्या सगळ्यांचे मुख्यमंत्र्यांनी भारतामधल्या सर्व चारशे पन्नास विद्यापीठांमध्ये मराठी भाषा शिकवण्याची सोय याच्यानंतर केली जाऊ शकते.
आभार मानलेले आपण बघतोय.
माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. समस्त मराठी जनांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
पाट्या आता दुकानांवरच्या ज्या मराठी पाट्या आहेत त्या आता नसतील तर आता कारवाई केली जाणार आहे.
आणि होणार आहे शंभर लागोपाठ दुसरे शंभर आहेत ते शुभमन गिलचे, स्वतःचे आठवे आणि दुसरे आहेत ते बांगलादेश समोर. Well played Shubman Gill.
पण हे सगळं घडलं कसं? हे सगळं शक्य झालं मराठी भाषेवर, मराठी संस्कृतीवर आणि मराठी अस्मितेवर जीवापाड प्रेम करणाऱ्या एका मातीवेड्या माणसामुळे. हिंदू जननायक, मराठी माणसाचा बुलंद आवाज माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यामुळे आणि त्यांच्या एका आवाजावर निधड्या छातीने अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या हजारो मनसैनिकांमुळे. किती लाठ्या खाल्ल्या, किती केसेस झेलल्या, किती तुरुंगवास भोगले, पण मराठी भाषेची मान झुकू दिली नाही. वीर मराठ्यांच्या इतिहासाने पुलकित झालेल्या ह्या धर्तीवर मराठीला मागे सारू पाहणारी षडयंत्र याच मातीत गाडून टाकली. जगात दहाव्या क्रमांकावर बोलली जाणारी, अडीच हजार वर्षांचा इतिहास असलेली आणि चौदा कोटींहून अधिक लोकांची जीवन राहाटीची भाषा असलेल्या मराठीला दुय्यम भावाने पाहणारे करंटे याच आपल्या महाराष्ट्रात होते. त्यांची मुजोरी मोडून काढत संतांनी गौरवलेल्या, साहित्यकारांनी समृद्ध केलेल्या आणि मराठी योद्धांनी अटकेपार नेलेल्या या भाषेचं आणि संस्कृतीचं वैभव टिकवून ठेवण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सिंहाचा वाटा आहे. मनसेने हे वैभव नुसतंच टिकवलं नाही तर तिला अभिजाततेचा शिरपेच चढवला. अभिमान हवा आपल्या सगळ्यांना आपण मराठी असल्याचा. चला संकल्प करूया मराठीत संवाद साधण्याचा आणि मराठीला समृद्ध करण्याचा. या भाषेवर प्रेम करणाऱ्या सर्वांनाच मराठी भाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.